नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे जर दाव्यामध्ये दोन मागण्या केलेल्या असतील, एक मुख्य मागणी आणि एक नंतरची सबसिक्वेंट प्रेयर. जर मुख्य मागणी ही जर टाइम बार्ड असेल तर नंतरची जी मागणी आहे ती नंतरची मागणी कायद्याने चालू शकते का? आणि याबद्दल आपण एका सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निर्णयाची सुद्धा चर्चा करणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करू नका. म्हणजे आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आणि त्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलेलं आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घेता येईल. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की काही दावे असे असतात की ज्या दाव्यामध्ये मालकी हक्क ठरवून मागितला जातो आणि नुसतं मालकी हक्क नाही तर त्याच्यासोबत मनाई अर्जसुद्धा, मनाईची मागणीसुद्धा केली जाते. तर ही जी सर्वोच्च न्यायालयाची केस आहे तर या सर्वोच्च न्यायालयाच्या केसच्या ज्या फॅक्ट्स आहेत, वस्तुस्थिती आहे ती शॉर्टमध्ये आपण सर्वात आधी पाहूया. या केसमध्ये बावीस वर्षापूर्वी एका व्यक्तीनं त्याची स्वतःची जी मिळकत आहे ती मिळकत रजिस्टर खरेदी खताद्वारे सेल आउट केलेली होती, विक्री केलेली होती आणि ती विक्री केल्यानंतर तो व्यक्ती मयत झाला. तो व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याच्या पत्नीनं बावीस वर्षानंतर माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल केला की मी या मिळकतीची मालक आहे आणि या मिळकतीचा कब्जासुद्धा माझ्याकडेच आहे, झालेलं खरेदी खत जे आहे ते बेकायदेशीर आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळावं. जेव्हा हा दावा खाली पहिल्या कोर्टामध्ये चालला त्यावेळी पहिल्या कोर्टामध्ये माननीय जे न्यायाधीश होते त्यांनी पहिली जी मागणी होती म्हणजे डिक्लरेशनची, ठराव होऊन मिळण्यासाठीची की खरेदी खत बेकायदेशीर आहे, ती मागणी नामंजूर केली आणि जो मनाई होती, निरंतर ताकिदीचा जो दावा होता, मागणी होती, त्या मागणीमध्ये असं धरलं त्या निकालपत्रामध्ये की कब्जा जो आहे तो त्या महिलेकडे आहे, वादीकडे आहे, त्यामुळे मनाई त्या महिलेला दिली प्रतिवादीच्या विरुद्ध, खरेदीदाराच्या विरुद्ध. त्यानंतर याच्यावर अपील झाली, हे प्रकरण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलं आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी कायद्याच्या वेगवेगळ्या पैलूंवर युक्तिवाद झाला. त्यामध्ये मुख्य हा मुद्दा होता की एक दावा आहे जो डिक्लरेशन आणि इंजंक्शनचा आहे, म्हणजे ठराव होऊन जाहीर होऊन मिळण्यासाठीची मागणी करणारा आणि त्याच्यासोबतच एक निरंतर ताकिदीचा म्हणजे कायमस्वरूपी मनाई द्यावी या संदर्भातला. आणि जर मुख्य मागणी जी आहे डिक्लरेशनची, ठराव होऊन जाहीर होऊन मिळण्यासाठीची, ती मागणी जर मुदतीत नसेल तर नंतरची जी मागणी आहे ती मान्य करता येईल का? म्हणजे डिक्लरेशन खरेदी खत बेकायदेशीर आहे ही मागणी नामंजूर आणि कायमस्वरूपी मनाई ही मंजूर अशा प्रकारचा आदेश करता येईल का? तर याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंधायार प्रल्हादजी चेनाजी. ज्युनियर वकील मित्रांसाठी मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, पंधियार प्रल्हादजी चेनाजी मयत यांचे वारस विरुद्ध मनीबेन जगमलभाई यांचे वारस, विरुद्ध मनीबेन जगमलभाई यांचे वारस. आणि याचा सिव्हिल अपील नंबर जो आहे तो आहे तेरा ब्याऐंशी दोन हजार बावीस. निकालाची तारीख आहे तीन तीन दोन हजार बावीस. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं या विषयाचा उहापोह करताना असं म्हटलेलं आहे की जर का दाव्यामध्ये एकापेक्षा अनेक मागण्या असतील, जसं की या केसमध्ये होतं, त्या महिलेने माझ्या पतीला दारूचं व्यसन होतं, त्यांनी दारूच्या व्यसनापोटी ती मिळकतीची विक्री केली आणि त्यामुळं ते खरेदी खत मूळतः बेकायदेशीर आहे, त्या मिळकतीचा ताबा माझ्याकडेच आहे, त्यामुळं प्रतिवादीने म्हणजे ज्यांना खरेदी दिलेली होती त्यांनी माझ्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये अशा स्वरूपाची मागणी केलेली होती. तर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जेव्हा या केसवर युक्तिवाद झाला, माननीय सर्वोच्च न्यायालयाने निष्कर्षामध्ये आपल्या निकालपत्रामध्ये म्हटलेलं आहे की जर पहिली मागणी जी आहे, जी होती की खरेदी खत रद्द ठरवून मिळावं, ती मागणी जर मुदतीत नसेल तर नंतरची जी दुसरी मागणी आहे की निरंतर ताकिदीची, त्या खरेदीदाराच्या विरुद्ध त्यांनी माझ्या जमिनीमध्ये माझ्या कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये, ही मागणी कायद्याने चालू शकत नाही, कारण पहिली मागणीच मुळात टाइम बार्ड आहे. त्यामुळे when once the first prayer, main prayer is not within limitation, the subsequent prayer cannot be म्हणजे कॅनॉट बी ग्रँटेड आणि it will be automatically barred by the limitation. जर पहिलीच मुदतीत नसेल मागणी तर दुसरी मु जी मागणी आहे ती मुदतीत असू शकत नाही आणि त्यामुळं ती मागणीसुद्धा मंजूर करता येणार नाही. आणि त्याच्यामध्ये मनाईच्या मागणीच्या अनुषंगानं बराचसा उहापोह या न्यायनिर्णयामध्ये करण्यात आलेला आहे की मनाई कधी मागितली जाते, मनाईचं कॉज ऑफ ॲक्शन जे असतं दाव्यास कारण ते कधी असतं, आणि त्या मनाईचं एक वेगळं स्वतंत्र अस्तित्व आहे, ती मागणी वेगळी आहे, त्याच्याबद्दल इव्हिडन्स वेगळा आहे, त्याचे ती सिद्ध करण्याचा क्रायटेरिया वेगळा आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मूळ जरी मागणी दा मुदतीत नसली तरी नंतरची मागणी जी आहे ती देता येईल का, या सर्व बाबी विस्तृतरित्या माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये डिस्कस केलेल्या आहेत. आणि असं असा न्यायनिर्णय दिलेला आहे की मुख्य मागणी जर टाइम बार असेल, मुख्य मागणी जर मुदतीत नसेल तर त्यानंतर केलेल्या इतर मागण्या यासुद्धा टाइम बार्ड आहेत, मुदतीत नाहीत असं समजण्यात यावं, त्या मागण्या मान्य करता येणार नाहीत. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. नियमित जे व्हिडिओ आम्ही पोस्ट करत असतो ते आम्ही पोस्ट केले हे आपल्याला समजत राहील. आणि आपण जर कोर्ट कचेरीच्या सोशल मीडियाच्या इतर प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम यावर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा, लाईक आणि शेअरसुद्धा या माहितीला करा. धन्यवाद.